पुन्हा नव्याने घडवूया.
अन्यायाविरोधात नवी क्रांती.
Swaraj Darshan, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
गुजरातमधून चिपळूणकडे जाणाऱ्या अवैध खैराची वाहतूक करणारा ट्रक वनविभागाच्या जाळ्यात. महाड वनविभागाची मोठी कारवाई, ट्रकसहित मोटरसायकल ताब्यात. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहासष्ट वर पोलादपूरजवळ वनविभागाच्या सापळ्यात गुजरातमधून चिपळूणकडे अवैध खैराची तस्करी करणाऱ्या ट्रकसहित त्याला रस्ता दाखवणाऱ्या एका मोटरसायकल स्वाराला पकडण्यात वनविभागाच्या महाड येथील पथकाला यश आलंय. याबाबत अधिक माहिती अशी की मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहासष्ट पोलादपूरजवळ एम एच बारा ई क्यू अठ्ठ्याण्णव सहासष्ट क्रमांकाचा ट्रक संशयास्पदरित्या जात असल्याचं वनविभागाच्या कर्मचाऱ्यांच्या लक्षात आलं. तसेच या ट्रकपुढे त्याला रस्ता दाखवण्यासाठी एक दुचाकी वनविभागाने ताब्यात घेतली आहे. या प्रकरणी आरोपी मोहम्मद अरसद राहणार गुलशन नगर हवेली, जिल्हा वलसाड, गुजरात आणि मोहम्मद उस्मान नुरुद्दीन खान राहणार जनावजी चाळ, खिंडीपाडा, मुलुंड कॉलनी, मुंबई यांना पकडण्यात आलंय. या प्रकरणी भारतीय वन अधिनियम एकोणावीसशे सत्तावीसच्या कलम सव्वीस एक व एक्केचाळ, बेचाळ, पासष्ट अनुसार गुन्हा दाखल केला असून महाड येथील महाड न्यायालयात त्यांना हजर केले असता तीन दिवसाची पोलीस कस्टडी सुनावण्यात आली आहे. गुजरात राज्यातून खैराची वाहतूक करून तो चिपळूण येथे नेत असताना संबंधित ट्रकचा अजून एक चालक गुजरात राज्यातला असून त्याला चिपळूणकडील जाणारा रस्ता माहीत नाही. यासाठी पनवेल येथे उतरून दुसरा चालक वाहन चालवण्यास बसला असण्याची शक्यता प्राथमिक तपासात वर्तवण्यात आली आहे. मात्र नेमका हा ट्रक चिपळूणमध्ये कोणत्या ठिकाणी खाली करण्यात येत होता याबाबतची माहिती अद्याप अस्पष्ट आहे.
Swaraj Darshan, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.